हा अडुळसा आहे आणि ही त्याची पानं आहे. त्याची कवळी कवळीच पानं घ्यायची, जास्त कवळी पण नाही आणि जास्त जून पण नाही. ही बघा, ही पानं अशी काढून घ्यायची. नमस्कार, मी आज तुम्हाला खोकला, सर्दी, पडसं, सुकलेला कफ याच्यावरती काढा करून दाखवते. 2 ग्लास पाणी असते, हे बघा. पट ठेवणार आहे. हे पाणी उकळल्यावर हे धुवून घेतलेली, छान धुवून घेतलेली आहे पानं, अडुळशाची पानं म्हणतात त्याला. हे अडुळशाची पानं, लाल अडुळसा, लाल अडुळसा हा बघा. हा अडुळशाची पानं पाणी उकळलं की ह्याच्यात टाकणार आहे. हे बघा, पुढून असे दिसत आहे, मागून बघा लाल दिसत आहे. ही अडुळशाची 5 पानं टाकणार आहे. हे 5 पानं मी घेतली आहे अडुळशाची, लाल अडुळशाची 5 पानं. हे बघा, आता पाणी उकळत आलंय. त्याचे चांगले देठ काढून घेणार आहे. हे मागचं देठ असतं ना, हा बघा, हा छानपैकी निघतो इथून, हा असा ओढला की. हे बघा, हा बघा, देठ निघतोय छानपैकी. हे 5 पानं टाकणार आहे. 2 ग्लास पाणी आहे. असे देठ काढून टाकणार आहे. ही 5 पानं त्याचे मी देठ काढून घेतले चांगले, धुतले चांगले 2 वेळा. मळ बसतो ना म्हणून ते चांगली धुवावी लागतात. ही पानं आता मी याच्यात तोडून टाकणार आहे. हे बघा, अशी तोडायची, अशी तोडून याच्यात उकळलेल्या पाण्यात टाकायची. ही झाली लाल अडुळसा हा आला. आणि हा हा सफेद अडुळसा, हा बघा मागून पण कसं आहे, पुढून पण कसं आहे बघा. हा सफेद आहे. हे बघा, अडुळशाची पानं म्हणतात त्याला. खोकल्यासाठी चांगली आहे. त्याचा रस पिल्याने सर्दी खोकला गायब होतो 100%. त्याचे पण मी देठ काढून घेते. त्याचे देठ काढून ही 4 पानं घेतली, सफेद अडुळशाची 4 पानं घेतली. हे पण तोडून आतमध्ये टाकणार आहे. बघा, छान तोडून त्याचा असा रस बनवणार. हे छान उकळत आहे पाणी, बघा गदगद पाणी उकळत आहे. ह्याच्यात मी हा कांदा टाकणार आहे. एक कांदा छोटा होता, छोटाच होता, जास्त मोठाही नाही होता, मध्यम स्वरूपाचा होता. हा कांदा टाकणार आहे. हा सफेदच कांदा भेटला नाही म्हणून हा लालच घेतला आहे. सफेद कांदा चांगला असतो अजूनही, तर सफेद भेटला नाही म्हणून हा लाल कांदाच टाकते. हे थोडं उकळलं की नंतर सफेद अडुळसा झालाय, लाल अडुळसा झालाय, कांदा झालाय. आता ही तुळशीची केसरं ती चांगली धुवून घेतली आहे, ती आता याच्यात 4 केसरं टाकते. ही तुळशीची पानं थोडी टाकते, तुळशीची पानं आहेत ती त्याच्यात टाकते. त्याच्यात ही दालचिनीचे तुकडे छोटे छोटे 4 आहेत, हे टाकते. हे बघा, दालचिनी आहे, हे टाकते. हे 3 लवंग आहेत. अजून ही 4 काळा मिरी, काळा मिरी आहे बघा, 5 आहेत. आणि ही एवढी सुंठ टाकते, सुंठ त्यासाठी काढायला. आता हे चांगलं 2 ग्लास पाणी आहे ना, ते आता 1 ग्लास होईपर्यंत याला मी आटून घेणार आहे.
छान उकळतंय बघा मस्तपैकी. ते उकळून त्याचं पाणी आटणार आहे. 2 ग्लासात पाणी ओतलंय, ते आता 1 ग्लासपर्यंत मला ते उकळवावं लागेल. हा काढा बघा आता छानपैकी उकळत आलाय, सगळं कसं शिजून आलंय. हे बघा दाखवते तुम्हाला. कांदा, ती पानं, तुळशीची केसरं, तुळशीची पानं, लसूण, सुंठ, लसूण नाही सुंठ घातली आहे, लसूण आली, सुंठ सगळं आहे छानपैकी आटत आलाय. हा बघा एवढासा झालाय. आता हा काढा छानपैकी उकळलेला आहे. हा बघा कसा छानपैकी उकळून आलाय, आटलाय बघा किती. आणि ह्याचा कलर पण छानपैकी बदललेला आहे. हा बघा त्याच्यात आता मी हे गूळ टाकणार आहे. त्याच्यात हे गूळ टाकणार आहे. हे बघा हे एवढं गूळ टाकणार आहे. गूळ पण छान असतं ना खोकल्यासाठी. खोकला आला तर थोडं गूळ खाल्लं जरी तोंडात घातलं तरी खोकला थोडा कमी होतो. हे गूळ आता वितळेपर्यंत मी तो ठेवणार आणि नंतर मी तो गाळून घेणार. आता गूळ पण छान वितळलेला आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता हा काढा मी गाळून घेणार आहे. छानपैकी आता हा गाळून घ्यायचा. नंतर थोडा थोडा गरम करून एका भांड्यात ठेवून घ्यायचा आणि तो थोडा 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 करून 2 ते 3 दिवसच प्यायचा, कारण कांदा घातलाय ना, कांद्याचा वास येईल म्हणून 2 ते 3 दिवसच तो प्यायचा असतो. हा अडुळशाचा काढा मालवणी पद्धतीने, आयुर्वेदिक पद्धतीने उत्तमपैकी बनवलेला आहे. ह्याची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.